काय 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 करावं लागतं घरी असलं की. आणि तुम्हाला वाटतं लव्ह मॅरेज सोपं आहे. हे आपल्या गावचं घर.
हा, म्हणून ते आणायला लावलं.
हे आमच्या घराचा रोड आहे बघा, अशा पद्धतीने एकदम कच्चा कच्चा.
डिलिव्हरीच्या टाइमला तसं 2 महिने खाल्लं का?
अक्कलदाड म्हणजे?
अक्कलदाड म्हणजे ज्यावेळेस आपण हुशार होतो ना आणि आपल्याला अक्कल यायला चालू होती, म्हणून त्याला अक्कलदाड म्हणतात. तर मंडळी राम राम, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं कालच्याच vlog मध्ये, जे कंटिन्यू आपण करतोय आज.
आणि इकडे मुलं दिसते, कुठतरी काय ते झालं दिसते बरं का.
राम राम मंडळी, कसे आहेत? मजेत ना? पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन vlog मध्ये. आणि आत्ता आपण निघालेलो आहे, नाश्ता करून जाणार आहोत केस आणि दाढी करायला, कारण परवा दिवशी आपलं लग्न आहे. उद्या आहे सोमवार, सोमवारचं तर काय करत नाही. परवा दिवशी एक घरातलं लग्न आहे, मामाच्या मुलीचं लग्न आहे, त्यासाठी आपल्याला जायचं आहे मुंबईला. उद्या गावी जाऊन उद्या मुलींना पण घेऊन यावं लागणार आहे, मुलींना पण घेऊन जायचं आहे. तर आता नाश्ता करूयात. तर आपला नाश्ता बघा, सकाळ सकाळ खावाला नाश्ता आहे आईस्क्रीमचा, कारण दुसरं आपल्याला काही खायचं नाही आहे. आज तिसरा दिवस आहे, त्याच्यामुळं आपल्याला काही काही अजून तरी खायचं नाही आहे. त्यामुळं आपण आईस्क्रीम खातोय. आईस्क्रीम खाऊन परत गोळ्या खायच्यात, गोळ्या खाऊन आपण निघणार आहे केस कापण्यासाठी. चाललो होतो आपण केस आणि दाढी करायला. त्याला सांगितलं पाहिजे, नाही तर ते दचकन दचका लागत दुखायला चालू होईल, रक्त बिक्त निघाल. त्याला सांगितलं पाहिजे आपल्याला. तर आपण आत्ता जातोय स्कूटी घेऊन, आपली लालपरी त्याला घेऊन जाणार आहे.
आणि इकडे मुलं दिसते, कुठतरी काय ते झालं दिसते बरं का. ते ह्याच्यावाले आहेत ते सगळे फायर ब्रिगेडवाले नाही का ना, पाणी बिणी उड्या मारणार दिसते.
ड्रिल असेल त्यांची.
वाटतं.
आपण मित्रांनो जस्ट घरी आलोय. केस वगैरे अजून काही धुतलेली नाही आहेत, केस कापायला गेलतो. पण एक महत्त्वाचं काम आहे, त्याच्यासाठी आपण फटाक दिशेने आवरून आता निघालेलो आहे. कपडे वगैरे काही चेंज करणार नाही आहे, तसंच जाणार आहे. काय काम आहे तुम्हाला मी आल्यावरती सांगतो, कारण बराच उशीर झालेला आहे. खरं तर 12 वाजता पोहोचायचं होतं आणि 11:45 इथंच वाजलेत. तर फटाफट आता मी टू व्हीलरवरच जाणार आहे, फोर व्हीलरला जागा नाही आहे बाहेर काढायला. नुसती उभी जरी केली तरी गाडी किती खराब होती बाबा. मग दुसरं लय खराब होती गाडी. ही आपली गाडी ही एकची एक. चला पुसूयात, साफ करूयात.
The next day.
हे बघा, चहामध्ये बिस्किट टाकलंय, 3च बिस्किटं टाकली, पण ती सुद्धा घट्ट होऊन बसला चहा. आता याला थोडंसं पातळ केलं पाहिजे.
तर मंडळी राम राम, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं कालच्याच vlog मध्ये, जे कंटिन्यू आपण करतोय आज. काल पूर्ण नाही करता आला, काल तुम्हाला सांगितलं होतं बाहेर चाललोय मी एक अर्जंट कामानं, तर त्याच्यामुळं काल गेलो आलो, परत काय मूडच झाला नाही बनवायचा. म्हणलं आता सकाळ सकाळ आज स्टार्ट करावं. तर विषय असा झाला की आज आहे चौथा दिवस, आज बऱ्यापैकी बोलायला येतंय आपल्याला आणि सूज थोडीशी कमी झाल्यागत वाटते. दुसरी गोष्ट की आज आपण पहिल्यांदा म्हणजे 4 दिवसानंतर आज आपण चहा आणि बिस्किट खाणार आहे. तो हा बघा, ते थोडंसं गार करतोय. आईस्क्रीम खाऊन ज्यूस पिऊन इतका कंटाळा आला की मापाच्या बाहेर नको झाला, असं उमदाळल्यागत व्हायला लागला. आता ते आठवलं ना आईस्क्रीम जरी तरी असं ती उमदाळल्यागत होतंय मला.
इच्छाच नाही.
तशीच आईस्क्रीम अजून पडू नये, कारण रोज तीच काय खायचं नाही का, तीच तीच खाऊन नको नसतं. माझ्या जीवन तोंडाची चव गेली माझ्या अक्षरशः. तर म्हणलं आज काहीतरी आपण वेगळं खाऊ. तिला म्हणलं चहा गार होऊ दे, त्यात बिस्किट टाकतो, पातळ करतो पेज आणि ती खातो. पण म्हणलं आज मी ते खाऊ दे मला, म्हणून आता ते आता आपण खातोय. मॅडम हसत्यात नुसते माझ्याकडं बघून.
नाही हो, बघते हॉटेलवर काहीतरी.
नाही नाही, पण माझ्याकडं नुसते हसते ती, जसं म्हणते झाली का बोलती बन, झाली का बोलती बन, सारखं म्हणते मला. हा होय तो का तो का
कसं आम्ही डिलिव्हरीच्या टाइममध्ये कसं 2 महिने खाल्लं. खा आता, खा आता. असं ह्याच्यापेक्षा पातळ करून खायला लागत होता मला, ह्याच्यापेक्षा पातळ.
हां
हा, कर्म फिरून तिथेच येते. हा बघा, खाऊन तोंडाला चव नसली तरी खावं लागतं. हा,
अजून काय?
आज मी खूप खुश आहे,
तू का खुश आहे?
माझ्या पोरी येणार आहेत.
हां, तर आज आपण जाणार आहे आपल्या पोरींना आणायला, कारण तुम्हाला सांगितलं की उद्याच्याला म्हणजे सोमवारी या मंगळवारी लग्न आहे, मुंबईला आपण चाललोय. तर त्यामुळे आज मुलींना घेऊन यायचं आहे गावावरून आणि मुंबईला उद्या सकाळ सकाळ पहाटे पहाटे निघणार आहे आपण. त्याच्यामुळं साधारण किती वाजता जाऊ मी घरी तिकडं? 10-11 राखायला
कुठे? आता वाजले 9:45, 11.
एक तासाभरामध्ये निघणार आहे मित्रांनो. पण म्हणलं पहिले ही संपवू, खाता तर येणार नाही, तुम्हाला दाखवायचं म्हणलं तुमच्याच मनातून उतरेल मी, त्यामुळं मी काय दाखवत नाही तुम्हाला खाताना. <laughs> काय आ आई
ए, दुखलं दुखलं, काय गरज होती का?
मी खातो. आज मटकीची भाजी हॉटेलवरती मटकी नेऊन द्यायची, त्यामुळे निघालो एकदा हॉटेलवरती. लक्षात आलं की रात्री नेऊनच दिली नाही, ते आता नेऊन चाललो आहे.
मटकी घेतली, आता घेतली मटकी, निघालो हॉटेलवरती. रात्री लक्षातच नाही मटकी घ्यायचं, कारण सकाळची जी भाजी असते ते संध्याकाळी आपण घेऊन ठेवतो ना हॉटेलला, तर रात्री काय साधनाच्या लक्षातच नव्हतं. त्याच्यामुळे आता त्या 9 वाजताचा फोन आला की राव काहीच नाही आता हॉटेलवरती, म्हणून आता मटकी घेतली आणि आता निघालोय द्यायला. सुकी भाजीचं असेल बहुतेक, देऊयात आणि मग आता घरी येऊयात परत मग आता, कारण परत आपल्याला मुलींना आणायला पण जायचं आहे. आता आपण निघालेलो आहे गावाला मुलींना आणायला, तर मोठीच गाडी घेऊन जाणार आहे. निघेल का आपली गाडी बघू. आपली ब्लॅकी कालू आहे इथं, निघेल कदाचित, काय अडचण नाही. आणि आत्ता साधारणतः 11:15 वाजलेत. म्हणलं सकाळ सकाळ जाऊन घेऊन येऊ, मग परत काय होतं मग टाइम नाही गावत, काय ना काहीतरी काम निघतं, त्याच्यामुळं आपलं पहिलं सकाळ सकाळ जाऊन घेऊन यावं. आज तरी चांगलं बोलायला येतंय, नाही तर बोलायला येत नव्हतं. म्हणलं काल तुम्ही इथं एक व्हिडिओ पाहिलाच असेल कालचा, त्याच्यात बोलताच येत नव्हतं मला कसलंच. मग एकदम माझं तोंडच उचकटत नव्हतं. आत्ताशी थोडंसं बोलायला यायला लागलंय, तेव्हाच कुठेतरी बरं वाटलं. आणि सकाळी चाय आणि बिस्किट पण खाल्लं, त्याच्यामुळं पण वाईट बरं वाटलं. होय, लय बेकार असतंय असं जर काय झालं, दात वगैरे काय काढायचं, तोंडाचं जर काय असेल तर लय बेकार होतंय सिस्टम, खाता येत नाही. लय मिस करत होतो मी जेवण बिवण, मी मिस करतोय अजून, पण काय करणार, पर्याय नाही. सकाळी जरा बिस्किट खाल्ल्यामुळं जरा थोडंसं वाईट, थोडं जीवात जीव आल्यागत झाला, नाही तर लय बेकार होत होती. तुम्हाला पण असं जर काय झालं असेल, दात वगैरे काय काढायचं असेल किंवा काय, तरी काय करा तुम्ही ना, त्या गोष्टींसाठी सामोरे जाण्यासाठी तयार राहा की तुम्हाला काहीच खाता येणार नाही आहे 3-4 दिवस तरी, ठीक आहे. त्याच्यामुळं त्या गोष्टी माइंडसेट बनवणं खूप गरजेचं होय. ज्यावेळेस मी दात काढायला गेलो त्याच्या आधी मला एवढं वाटलं नव्हतं काहीतरी, खरंच त्यावेळेस मी खायला पाहिजे होतं. सकाळी मी फक्त चाय बिस्किट खाऊन गेलो होतो आणि नंतर न दात काढला होता. अक्षरशः तुम्हाला सांगतो, त्या दिवशीपासून आत्तापर्यंत असा विकनेस जाणवतोय मित्रांनो, भयानक. त्याच्यामुळं आता हायवेला लागलोय आपण.
तर इतका वीकनेस जाणवतोय मित्रांनो, कारण नुसतं आईस्क्रीमवरती तुम्ही किती दिवस हे करणार? आज चौथा दिवस आहे मित्रांनो, आईस्क्रीम आणि फक्त ज्यूस, ते पण एकदा दोनदा ज्यूस घेतलेला आहे आणि 2-3 वेळा आईस्क्रीम. जास्त खाऊशी वाटत नाही गोड, नुसतं जीभ अशी जड जड झाल्यागत झाली त्या गोड खाऊन खाऊन. डिझेल टाकूयात गाडीमध्ये पहिलं, डिझेल नाहीये. चला फुल केली. आता गाडी फुल करून घेतली डिझेल. इथून नाही दिसणार. टोटल डिझेल 2900 रुपयाचं बसलं. कारण कसं आहे, उद्या सकाळ सकाळ आपल्याला जायचं आहे पाटे पाटे, त्याच्यामुळं म्हटलं आत्ताच फुल करून घ्यावं, म्हणजे उद्या सकाळ सकाळ भरायचं टेन्शन नाही, आपलं डायरेक्ट निघायला बरं सकाळी, त्यामुळं आत्ताच फुल केली गाडी. आता आपण आलेलो आहे बघा आपल्या घरी. मागचा व्हिडिओ दाखवता नाही आला, जाताना तुम्हाला मी दाखवतो कुठून कसं जातो ते. तर हे आमच्या घराचा रोड आहे बघा, अशा पद्धतीने एकदम कच्चा कुच्चा बघू शकता. असा काहीसा कच्चा रोड आहे घरी जाण्यासाठी आमच्या बघा. अरे बापरे, इथं 2002 पासून आम्ही राहतोय मित्रांनो. ठीक आहे, हे एक गोठा बांधलाय, नवीन केलाय बघा ह्या गुरांसाठी. आणि समोर आपले पोल्ट्री फार्म, जो की पूर्ण माळ तोडून बनवलेली आहे. आणि अशा पद्धतीने आपण आलोय आता घरी. बघू शकता असं काहीसा माळ आहे सगळा, हा पूर्ण माळ, हा डोंगर डोंगर उतरून आपण आलो. इथून गाव अजून आपलं जवळपास 1-1.5 किलोमीटर पुढं राहतं. आजूबाजूला कुणीच नाही, इकडं इकडं नाही. इथून फक्त एक घर आहे तेवढं आमच्या चुलत्यांचं. बाकी हे पोल्ट्री आहे, हा पूर्ण माळ आहे, हे तुम्हाला दिसत असेल बघा.
बघू शकता असा पूर्ण माळ आहे, जमीन खाली आहे. आम्ही काय केलं होतं, हा माळ फोडून आमच्या वडिलांनी हा जो असा जो उताराचा माळ आहे हा पूर्ण असा फोडला होता आणि फोडून मग ही पोल्ट्री फार्म बांधलं आहे. जमीन बघा किती खाली राहते तिकडं. हा म्हणजे निम्म्या डोंगरातच असं बांधलेलं आहे आम्ही पोल्ट्री फार्म, JCBनं पूर्ण हे उकरून. पहिले इथपर्यंतच घर होतं हे एवढं, त्याच्यानंतर ना आम्ही हे वाढवलं, त्याच्यानंतर ना हे वाढवलं, हे पुढचं वाढवलं. तर असं काहीच आपलं घर आहे. हे बघा, हे आपल्या गावचं घर. इकडं शेळी वगैरे बघू शकता, कोंबड्या शेळ्या. तर हे असं काहीच आहे इकडं. ही स्टोर रूम आहे ही वाली. तो का तो कोपऱ्यामध्ये चांदवाला बोकड.
बोकाड होय.
हे स्टोर रूम आहे, हे असं काहीच स्टोर रूम आहे हे.
हा होय.
काय आलं, काय म्हणती का ज्ञानू? ज्ञानू काय म्हणती?
म्हणते चुप बसा, व्हिडिओ चालू.
व्हिडिओ चालू आहे. हे आमची आजी, इथं टॉयलेट बाथरूम आहे.
परी झोपली. परी झोपली.
होय,
तो का आता इथं बच्ची मम्मी आली.
झोपली? हो, हे पण झोपलं पिल्लून. हे आमचा हॉल,
उठलं.
तुझा आवाज
हा बेडरूम. <laughs> उठलं बाई. पिल्या, ए पिल्या, ए पिल्या.
तुझा पप्पा आला.
हे कृष्ण आमचा कृष्ण, कृष्ण, हे आमचा कृष्ण आहे, कृष्ण कृष्ण कृष्ण.
तू पप्पा
पप्पा, खाटाखाली तर छोटा पिल्लू झोपले, त्याचं नाव आम्ही टॉमी ठेवलं, टॉमी.
पप्पा आला.
उठला बाई.
मेकअप केला आणि जाऊन झोपली तिथे जाऊन.
बोकडाचं काढलं जेवणाचं.
होय का ग?
आजींनी आम्हाला नाही पेढे
आणि बटणाचं असं त्याची जागी घ्या. त्याला काय आंबाट असेल?
टॉक आहे, टॉक टॉक.
पाणी सरबत.
सरबत चालतो.
नाही बाया तुमचं नाव आहे आज तीन तीन दात काढले एका टायमावर तर.
हा, म्हणून ते आणायला लावलं.
अग आडवा होता, आडवा.
आडवा होता, आडवा.
आडवं कसं दात तुझं आलं?
तिकडचा पण काढाय सांगितलंय.
कधीच नाही इतके दिवस आणि आताच कसं आडवं आला?
कधीच नाही इतकी दिवस.
आता तो असेल पहिला, त्याला बोळ पडलं ना त्या दाताला, म्हणून दुखायला लागला, म्हणून ते काढावं लागला. इकडं पण तसंच आहे.
ते आता
एक एक्सरे काढलाय सगळा, एक्सरे एक्सरे अख्ख्या दातांचा काढलाय. आता इकडचा पण काढायचा सांगितलाय, खालचा ते ऑपरेशनच करून काढायचं आहे.
ते बी नाही निघत तसा.
तसं नाही, थोडसच उघड आहे ना कातड. दात एवढा मोठा म्हणजे ह्यो जे दात आहे ना हा पूर्ण मासामध्ये फिट आहे, खाली पण फिट आहे, पुढच्या दातात गुंतलेला आहे आणि मागं तर ती त्याचं खुट तर माग आहे.
जखम झाली असेल ते. जखम लय झाली असेल.
हे वरचं अख्खं फाडतात मागपर्यंत. कसं कसं काढलं माझे मला माहिती ती दात.
भूल दिली नव्हती होय तुला?
कटर वापरून कटरनं कट केलं सगळीकडून चारे बाजूनं, ते पेचकस तसलं घालून ती दात उचलला.
होय. भूल दिली नव्हती.
सगळं कळतं दाताच्या टायमाला.
अयो, अगं ते काढणं वेगळं, ऑपरेशन करून.
माझा नाही होते इकडचा काढला. ऑपरेशन करूनच काढला होता माझा.
काय तुला पण टाकं होतं का?
ते नंदाबाईला नेलं त्यावेळेस.
तुला टाकं होतं का?
हो, लोणंदला काढला होता पहिल्यांदा.
टाकं होतं का?
हो.
कसलं?
ठीक आहे.
हं.
मागचं
हं.
मागचं काढलं होतं. अक्कल दाढ.
हम्म.
तुझ्या माग एकच दाढ आहे माग माझी. आहे हा?
अक्कलदाड म्हणजे?
हा?
अक्कलदाड म्हणजे ज्यावेळेस आपण हुशार होतो ना आणि आपल्याला अक्कल यायला चालू होती, म्हणून त्याला अक्कलदाड म्हणतात.
माझी पण इथं अक्कलदाड.
तुला नाही अजून आलेली, तुला अजून अक्कल नाही आलेली.
आणि मला अक्कल,
तुला अक्कल आली का नाही की मग अक्कलदाड येते.
मला अक्कल आहे.
ती बघा कसं करते.
गप्प आहे. पप्पा, विराजला करायचं तसं.
काय काय खायचं? काय खायचं?
चपाती खाऊ नको, भाकरी खाऊ नको, भात खायचा, गरा खायचा, तुपातला गरा खायचा.
हम्म. हम्म.
वाईट ही मिळून येतो त्याच्यात नरक बसतो खाताना.
नरक?
हा? हा?
कसलं नरक?
हा, कणट बसत खाण्याचं त्याच्यात रवून बसल.
कण कण कण
ती मिळून येतो, खाऊ नको. गरा पाताळ असतो का गरा, चमच्याने खायचा गरा. आणि मलाई असते ना त्या आपण आणतो मलाई, ती मलाई खायची जरा मलाई. अशी मी चार डबा आणलं होतं आज. हा, इथनं रान हातलं कटारीनच वाजाय तीन दात.
मोकळीच झाली खाल्ली सगळे.
हं? इथनं ये.
आणि तू एका दाताला कुतायला लागलाय.
काय येत नव्हतं मला.
ती किती दात काढलं सगळं.
तीन तीन दात काढलं मुंबईला, दोन काढलं.
दात काढणं वेगळं, दाढाचं ऑपरेशन करून काढणं वेगळं.
माझं दात सरळ येतं बाया, माझं दात वाकलं नाही, तुटलं नाही. आणि फुकट आणि पैशाच्या दवाखान्यात जेजुरीला तीन दात जेजुरीला.
स्टीलची बांगडी, काचेची आहे.
स्टीलची, लोखंडाची आहे अगं बडी, लोखंड आहे ते, स्टील नाहीये.
आ?
हम्म.
ती काचाची.
हा, आणि तुझी?
तिलची.
लोखंड.
तिलची.
अगं लोखंड आहे.
तिलची.
अगं लोखंड आहे. जायचं ना, निघायचं ना आता? चल आवरा.
चप्पल घेतली का रे?
आवरा, चला येऊ का मम्मी? हे आमचा हॉल एकदा टूर करतो, तुम्हाला दाखवतो. हे आमच्या वडिलांचा फोटो बघा.
बघा पप्पा, विराटचा फोटो.
हे आणि हे आमचं किचन. हे असं काहीसं किचन बघू शकता. इथून पोल्ट्री फार्म दिसतो अख्खा, बघू शकता.
Poultry farm.
आणि इकडं देवघर ॲक्च्युली पाण्यानं तुटलंय म्हणून आता असंच कट्ट्यावरती देव पुजलेले आहेत. आणि हे पण आमचं देवघर आणि स्टोरेज, घरातलं स्टोरेज. हे हे वडिलांच्या आमच्या पेट्या बघा.
हे पप्पा, बाबांची बंदूक.
लास नाईक CG Pawar.
हे बघा इथं बाबांची बंदूक.
आणि ही आमची बंदूक बघू शकता.
ओ.
हो का, त्याच्यात ठेवून दिलेली या. तर असं काहीसं आमचं घर आहे. पेले पडले, पेले पडले. ही घर आता एक खुर्ची चालवली, घरची खुर्ची आपल्या रूमवरची तुटलेली आहे म्हणून आता घरून एक खुर्ची आपण आता चालवली आहे सासवडला. ही बघू शकताय, पोल्ट्रीचा टूर करा. हे काहीसे असे पक्षी आहेत बघा, आता शांत बसलेत.
आणि पप्पा तिकडच्या साईडला
आमच्या भावाचा पण यूट्यूब चॅनल आहे, पोल्ट्रीच्या सगळ्या माहिती आहे तो त्या यूट्यूब चॅनलवरती देत असतो. लय उष्णता आहे, कारण काय नाहीच ना कडनं झाड वगैरे काहीच नाही, त्याच्यामुळे उन्हानं पूर्ण दगड तापतो आणि ती वाफ जळ्या वेळा सगळं लागतं. आमचे रोडच खतरनाक आहेत, गाडी काढायची म्हणजे खतरनाक सिस्टमनं काढावं लागते ही. <laughs> आता आमच्या इकडं पण आता वस्त्या व्हायला लागल्यात बघा. बघा तिथं समोर घरं झाल्यात.
हे इथं नवीन बंगला झाला.
तिकडं लांब आहे वस्ती, धनगर वस्ती पूर्ण लांब आहे.
पप्पा.
ते खांब उभे केलेत का लॉकडाऊन मध्ये आम्ही खांब हे उभे केले होते, म्हणलं लॉकडाऊन मध्ये आपण इथं चायनीज वगैरे टाकावं म्हणून हे खांब उभे केले तर ते पडले, त्यातले दोन खांब तर पडले, तीन चार राहिलेत.
नाही, एक पडलाय पप्पा, एक खांब.
मला दिसत आहे का नाही माहित नाही, पण कसा रोड आहे तुम्हाला दाखवतो. एकदम ऑफ रोडिंग आहे हे, पहिल्यापासूनच असं आहे.
ढकन ढकन झाले.
आणि हे लागलो आता मेन रोडला. तर हा जो रोड आहे हा जेजुरी निरा रोड आहे, वाया रागबुळूंचे. हा घाट आहे बघा, बघू शकता तुम्ही, पूर्ण डोंगर आहे, चढलोय आपण. ह्याला खिंड म्हणतात आम्ही. हे बघून दावजी पाटलांचं मंदिर होतं, ह्याला खिंड म्हणतात आमच्या इकडं. पोचलो घरी बघा. प्रांजल म्हणते किती साप वाटतंय या. आता तुम्हाला आताच जे दिसतंय तेच तुम्हाला संध्याकाळ दिस. बघ, ही घरून एक खुर्ची आणली, कारण काय झालं होतं, आपली जी ही वाली खुर्ची आहे, ही तुटली ना, त्याच्यामुळं ती खुर्ची घेऊन आलो. हो, मी खाल्ली. हे बस आहे व्यवस्थित, व्यवस्थित आहे एकदम, काय अडचण नाही. बघू शकता, सगळं व्यवस्थित बसायला येते. घरी दोन होते ना, एक ही होती, एक तसली एक होती आणि असल्या दोन खुर्ची आहेत, त्यातली एक आणली. मग मी म्हणली नाही अशी घेऊन जा, म्हणलं नाही मी तीच घेऊन येणार, म्हणून ती घेऊन आलो. जरा व्यवस्थित पण वाटते ना, आणि तुटल्यामुळं जरा वेगळं वाटतंय. आलोय घरी, थोडंसं आता झोपणार आहे. मित्रांनो, साधनानं आपल्याला एक काम दिलंय. माझं पहिल्यापासून ड्रॉइंग चांगलं आहे म्हणून मला म्हणले परीच्या हातावरती मेहंदी काढ, कारण उद्या लग्न आहे ना, म्हणून आता मेहंदी आपण काढतोय परीच्या हातावरती. कशी येते फक्त मला सांगा मित्रांनो. मेहंदी काही लय आपण पकडलेली नव्हती, ती इकडं तिकडं हलतंय. जास्त आपल्याला प्रॅक्टिस नाही आहे ॲक्च्युलीमध्ये, पण जशी आहे तशी आपण काढायचा प्रयत्न करतोय. बघा काय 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 करावं लागतं घरी असलं की. आणि तुम्हाला वाटतं लव्ह मॅरेज सोपं आहे, लग्न सोपं आहे करायचं, तसं नसतं मित्रांनो. अशा लई गोष्टी करावं लागतात, आहे का नाही परी? हां, याच्यात आणि याच्यात लय मोठा फरक आहे, का नाही परी? पप्पाला काही एवढी चांगली जमत
नाही,
पण तरी पण पप्पा थांब, हलू नको. तर बघू शकता मित्रांनो, एक साईड काढून झालेली आहे आपली मेहंदी. कशी काढली आहे बघा परीच्या ह्याच्यावरती, हातावरती. <laughs> फर्स्ट टाइम काढलेली ही मेहंदी मी. हा? कशी काढली आहे बघा. आणि ही बघा, ही प्रांजलने काढलेली तिच्या हातानं आणि ही मी काढलेली माझ्या हातानं. आता ही मला वाळून देऊ आणि मग उलट्या हाताची काढून घेऊ मेहंदी. हा,
किती
कशी वाटते मित्रांनो सांग. परी, कशी वाटते तुला?
चांगली. आणि पण तिथे मी काढली.
शी सांग मला, ते दिदीशी नको सांगू मला.
चांगली आहे.
हा, मी पहिल्यांदाच काढली ना, बघू शकता.
मम्मीच्या हातावर तुम्ही काढली.
नाही, मी नाही काढली. बाकी इकडची जी आहे हाताची, ही संध्याकाळ म्हणजे थोड्या वेळानं काढू. ही वाळून देऊयात, कारण आपल्याला काही ही नाही, अनुभव नाही. इकडचे काढायच्या नादात ही जाईल पुसून, त्याच्यामुळं काय आहे की वाळवून देऊ आणि मग काढू. आपण आलोय घरी. मगाशी आता जवळपास 7 वाजलेत. मगाशी आपण साधना आली घरी की खरेदी करायला गेलतो का, कारण उद्या जे लग्न आहे तर त्याच्यासाठी मामाकडून जे भांडी असतात ते हे वाली, तर ते आणण्यासाठी आपण गेलो होतो. ते घेऊन आलो. कपडे इस्त्रीला टाकली होती, ते पण घेऊन आलो. हे बघू शकता, ही भांडी आणली, कपडे आणली, पोरींची शॉपिंग केली थोडीशी. उद्याची सगळी तयारी झालेली आहे आपली. ठीक आहे, तर आता उद्या सकाळ सकाळ आपण पहाटे 4 ते 5 वाजता इथून निघणार आहे, कारण मुंबई गाठायची या. आणि परत उद्याचा vlog तर तुम्हाला बघायला भेटेलच. मग अशी परीची मेहंदी काढलेली तुम्हाला दाखव. परी, मेहंदी दाखव. ही तिच्या मम्मीने काढली बघा मेहंदी.
आणि ही बापांनी.
आणि ही मी काढलेली, तिने पुसूनच टाकली.
आणि ही दीदीने.
आणि दीदीने काढली मेहंदी बघा. प्रांजल तिकडं भांडी धुती या. तर मित्रांनो, आजचं एवढंच होतं. जर व्हिडिओ हा आवडला, लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटत जाऊया. तोपर्यंत bye bye, bye bye and bye. ही जी मामाकडून जी कन्यादानासाठी 5 भांडी घेतली जातात, तर ती ही इथं बघा, ही नाव बिव लिहिलेलं आहे. उद्या लग्न आहे, कारण माझ्या आत्याच्या मुलीचं लग्न आहे. तर ही 5 भांडी आपण घेतलेली आहेत. पोशाख वगैरे तर केलेलंच आहे, पण बघूयात, कारण आता गडंगण जेवायला बोलवलं होतं ना, ते आले होते देवाला पत्रिका वगैरे ठेवायला. त्याच वेळेस त्यांचं गडंगण परवा 13व्या दिवशी झालं. तीन दिवस झाला असतील साधारण, 2-3 दिवस. त्यावेळेस गडंगण वगैरे, त्यावेळेसच पोशाख वगैरे केलेला आहे. आता लग्नामध्ये फक्त काय राहिले, जाताना जरी साडी वगैरे घेऊन जाऊयात. आणि ही भांडी जी आहेत, ही भांडीसुद्धा पण घेऊन जाऊयात. आता वडील तर नाहीत माझे, वडील वारलेले जवळपास आता 12 वर्ष, 22 वर्ष झाली, सॉरी, 2002 साली एक्सपायर झाले ते. पण आता त्यांच्या बदल्यात आता मला करावं लागणार आहे सगळं. फक्त काय आहे, याच्यावरती नाव टाकताना वडिलांचं टाकलेलं आहे, बाकी तर मलाच करायचं आहे. ठीक आहे, तर भेटूया अशाच नवीन vlog मध्ये. तोपर्यंत मित्रांनो बाय बाय.